सर्वप्रथम माझ्या या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे खरंच खूप मनापासनं स्वागत आहे. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा. एका ताईंना आलेला अनुभव आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. खरंच स्वामी माऊली आपल्या भक्तांची काळजी घेण्यासाठी, आपल्या भक्तांचे रक्षण करण्यासाठी कधी, कसे आणि कुठे कोणत्या रूपात येतील ते मी शब्दातही व्यक्त करू शकत नाही, असे ते ताई सांगतात. खरंच माऊली कधी आई बनून येतील, तसंच माझ्यासोबत काहीतरी घडलं. स्वामी माऊलींचा मी आज तुम्हाला खरंच या अनुभवापासून मी स्वामी महाराजांना खरं एवढं मानते आणि महाराजांना जोपर्यंत माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत मी स्वामींची सेवा करतच राहणार. अशा प्रकारे काही ताईंना अनुभव आलेला आहे. चला तर मग आपण अनुभवाला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ. ताई सांगतात, मी राहणार कोल्हापूर जिल्ह्यातील राहते. माझे नाव प्रियंका जाधव. मी स्वामींचा आलेला अनुभव आज सांगत आहे. ताई सांगतात, मी लहान असते वेळेस, सातवीला असेल कदाचित, सातवीला असते वेळेस आम्ही स्वामींच्या दर्शनासाठी ताई त्यांच्या काका आणि काकूसोबत गेल्या होत्या. तेव्हा तिथे त्यांनी अक्कलकोटला गेलत्या, तेव्हा महाराजांचा कार्यक्रम काहीतरी चालू होता. त्यामुळे तिथे पूर्ण लॉज वगैरे, लॉजवरती गेलो रूम पाहण्यासाठी, पण सर्व फुल होते, कुठेच नव्हते. मग तिथे भक्त निवास याच ठिकाणी त्या काकांना माल ट्रान्सफर करायचा होता. त्यामुळे काका बोलले की आपण आजची रात्र इथेच मुक्काम करूया. त्यासाठी मग आम्ही रूम शोधला, पण आम्हाला भेटलाच नाही. मग भक्तनिवास या ठिकाणी आम्ही तिथे राहिलो. मला वॉशरूमला जोराची आलेली, त्यामुळं मी म्हटलं काकू चल आपण वॉशरूमला जाऊन येऊया. मी वॉशरूममध्ये गेले असता तिथले वॉशरूम खूपच असे घाण होते. मग मी ताईला बोललो, बापरे खूपच घाण असे वॉशरूम आहेत. मग माझी काकू बोलली, खरंच न गं खूपच आहेत असे वॉशरूम, म्हणजे आम्ही फर्स्ट <clears throat> मग आम्ही गेलो आणि मी म्हटलं बापरे आता मी कधीच ह्या वॉशरूममध्ये येणार नाही जाईपर्यंत.
आणि मग गेलो, थोड्या वेळाने मला वॉशरूमला आली, मग लूज मोशनला आली. पण मी तुम्हाला खरंच ह्या अनुभवापासून खरंच ताई सांगतात की मी विचारसुद्धा करू शकत नाही. मी असं बोललं आणि मला वॉशरूम, मी जे 5 वाजता वॉशरूमला गेलते ते संध्याकाळी 8-9 वाजेपर्यंत 5-5 मिनिटाला मी सारखं बाथरूममध्ये. मी खरंच म्हटलं होतं की मी वॉशरूमला येणार नाही, पण माझ्यासोबत असं घडलं की मला सारखं तिथे जावंच लागलं त्याच ठिकाणी. परत मग मी महाराजांची माफी मागितली. महाराजांना म्हटलं खरंच स्वामी माऊली माझी चूक झाली, मी आता कधीही असं काही बोलणार नाही, असं म्हणून मी महाराजांना म्हणलं महाराज बस आता माझ्याच्यानं सहन होत नाही. आणि मी एकदम वीक, थकवा आला मला खूप, मी थकून गेले. आणि मग आम्ही आता जेवण करण्यासाठी तिथे अन्नक्षेत्रा ठिकाणी गेलो. तिथे खूप रांग होती, लाईन होती. मग आम्ही तिथे बसलो. काकूला बोललो तू थांब लाईनमध्ये, मी बसते, कारण लूज मोशननं मला खूप वीकपणा आला होता आणि खूपच जुलाब होऊ होऊ मला खूपच असं म्हणजे थकल्यासारखं वाटत होतं. आणि मग मी बसले. बसता क्षणी एक तिथे मावशी आल्या, खूप सुंदर, खूप छान, माझं आणखीनसुद्धा ते डोळ्यात रूप आहे. आणि म्हटल्या काय झालं, का बसलीस? मी म्हटलं काय नाही, आता मी नवीन व्यक्ती असल्यावर माणूस एवढं बोलतसुद्धा नाही. म्हटलं असंच बसलेली आहे. मग त्या बोलल्या कुठे राहतीस तू? मी म्हटलं आम्ही परळी इथे राहते मी, आणि माझं सासर परळी आहे आणि माझं माहेर कोल्हापूर आहे. मग त्या म्हटल्या बरं ठीक आहे, काय झालं आहे? म्हटलं मी असं असं बोललं होतं स्वामी, मी बाथरूममध्ये गेले आणि म्हटलं आता मी कधीच या बाथरूममध्ये जाणार नाही असं बोललं. पण खरंच बघा ना, महाराजांनी मला किती मोठी शिक्षा दिली. याच्यानंतर मी आता असं कधीच बोलणार नाही, मी माफी पण मागितली असं मी बोलले त्यांच्याशी. त्यांना म्हटलं तुम्ही कुठे राहतात? त्या बोलल्या मी दादरला असते आणि आमचं ह्याचं कशाचं स्वामी म्हणजे अक्षदा किंवा कुंकू असं म्हणजे देवांचं सर्व सामान भेटते, त्याचं दुकान आहे. बोलल्या माझं दादरला माझं दुकान आहे. मी म्हटलं बरं ठीक आहे. मग त्या मावशींनी मला एक म्हटल्या तुला एक गोळी देऊ का मी? त्या मावशी म्हणल्या की माझ्याकडे एक गोळी आहे पण मी तुला देऊ का? म्हटलं द्या. मी आता नवीन असल्यावर पण माणूस डायरेक्टच कसं कोणाची घेणार ना गोळी वगैरे. मी महाराजांना विनंती केली, स्वामी माऊली तुम्हीच असताल, मी महाराजांना विनंती केली, आता तुमच्यावर विश्वास ठेवूनच मी आता ही गोळी घेत आहे आणि खरंच माझी राहू द्या म्हणून. आणि ती गोळीसुद्धा माझ्या आणखीन लक्षात आहे, ग्रीन कलरची होती, कॅप्सूल कशी असते आपली विटॅमिनची, त्या प्रकारे ती गोळी होती. आणि मग महाराजांवर विश्वास ठेवून मी ती गोळी घेतली आणि खरंच 10 मिनिटामध्येच मला एवढं फ्रेश वाटलं ना, एक जे मला थकवा आलता तो थकवा नाहीसा झाला आणि मला खरंच जुलाब थांबली माझी. परत मी इकडे तिकडे शोधायला लागले, बघितलं की त्या मावशी कुठे गेल्यात. इतक्या सुंदर होत्या दिसायला, पण खूप छान होत्या अशा. आणि मी शोधलं, इकडे तिकडे पाहिलं कुठे मला दिसत आहेत का, पण त्या मावशी मला तिथे कुठेही दिसल्या नाहीत. तेव्हा मला कळालं की खरंच महाराज स्वामी माऊलीच माझ्या, म्हणजे स्वामी माऊलीच माझ्या, मला भक्ताला किती त्रास होतो. आणि खरंच म्हणजे माऊली आपलं जिथं चुकतं तिथं दाखवतात, पण ही चूक आहे म्हणून. आणि खरंच भक्तांना त्रास झाल्यावर माऊली कधी आईच्या रूपात येतात आणि तसंच स्वामी समर्थ महाराज माझ्या आईच्या रूपामध्ये माझी मदत करण्यासाठी, मला गोळी देण्यासाठी तिथे आले. तेव्हापासनं मी कधीसुद्धा कोणत्याही देवाच्या ठिकाणी जर गेले तर काहीसुद्धा बोलत नाही. खरंच स्वामी समर्थ महाराजांचे जेवढे सांगावे तेवढे कमी. आजपर्यंत ताई सांगतात मला खूप खूप प्रकारे खूप अनुभव महाराजांनी दिलेले आहेत आणि असेच महाराजांची कृपा आमच्यावर राहू द्यावी व सर्व स्वामी भक्तांवर ताई बोलतात महाराजांची कृपा राहावी. यानंतर मी कधीसुद्धा स्वामींच्या ठिकाणी किंवा कोणत्याही देवाच्या ठिकाणी मी नावं वगैरे असं काहीच ठेवत नाही. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही पाहू शकतात की ताईंना किती छान प्रकारे महाराजांनी अनुभव दिला. स्वामी माऊली ही आईच्या रूपामध्ये येऊन अनुभव म्हणजे खूप किती छान ताईंना आईच्या रूपामध्ये येऊन ताईंची मदत केली. ज्यांना कुणाला अशा प्रकारे व्हिडिओ शेअर करायचा आहे त्यांनी या नंबरवरती कॉल करा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.